वारकरी संप्रदायामध्ये, वारकरी परंपरेमध्ये भगवंताच्या नामाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि सप्ताहामध्ये अगदी तुम्ही सप्ताह तीन दिवसाचा करा, सव्वा प्रहाराचा करा किंवा सात दिवसाचा करा, पाच दिवसाचा करा, महिन्याचा करा, एक वर्षाचा सुद्धा सप्ताह होतो बरं का पंढरपूरला. तुमच्या माहितीच तो सांगतो, होतो. सप्ताह किती दिवसाचा करा, पण शेवट काल्याच्या कीर्तनानेच करावा लागतो आणि सुरुवात नामपर अभंगच घ्यावा लागतो. याचं कारण असं आहे की तुम्ही जर हिमालयामध्ये कधी गेलात तर हिमालयामध्ये जी गंगा उगम पावते तिचं स्वरूप जर पाहिलं तुम्ही तर केवढं असतं, करंगळी एवढं छोटंसं स्वरूप असतं. तिथं पाहिल्यानंतर लोक म्हणतील किती छोटी नदी आहे, पण पुढे ती नदी केवढी व्यापक होते. मला वाटतं ते तिचं छोटं स्वरूप उगमस्थानी जरी छोटं असलं तरी पुढे पुढे ते मोठं होत जातं. तसं या सप्ताहाची सुरुवात जरी तुम्हाला छोट्या स्वरूपात वाटत असती आज, मला वाटतं कीर्तनकारही त्या हिशोबानेच तुम्ही छोटा घेतला का नो पहिल्या दिवशी छोट्या माणसापासून सुरुवात, बारीक. हे मी याकरता सांगतो आहे. अजून एक गंमत मला आठवली. आंधळे महाराज, आम्ही लहान असताना तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की ग्रामीण भागामध्ये हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतात. आम्ही लहान असताना ते कुस्ती खेळायचे बघा हनुमान जयंती, तुम्हाला आठवत असेल. आता ते कुस्ती खेळताना तुम्ही असं कधी घडलं का हो की ते आल्याबरोबर हिंद केसरी पहिलवानाची कुस्ती थोडीच लावतात. सगळ्यात आधी ते रेवड्यावरचे कुस्ती खेळणारे छोटे छोटे पोरं असतात, रेवड्यावरच्या कुस्त्या असतात, त्याला रेवड्यावरच्या कुस्त्याच म्हणतात. मला ते बरेच दिवस समजलं नाही, नंतर अभ्यासांती कळालं की ती पोरं घाबरतात. ते अरे हे कशी कुस्ती खेळायची, ज्यांना स्वतःची पॅन्ट आवरता येत नाही त्यांनी कुस्ती कशी खेळायची, अवघड आहे ना. पण तरी ते म्हणतात. मग शहाणी माणसं सांगतात बाबा काळजी करायची नाही, तू कुस्ती जिंकला तरी मूठभर रेवड्या आणि हारला तरी मूठभर रेवड्या. तसा आजचा पहिलवान म्हणजे रेवड्यावरचा पहिलवान आहे, जिंकला काय ना हारला काय. भगवंताचं नाम हे जगामध्ये मंगल आहे आणि भगवंताच्या नामानेच सुरुवात होते जगामध्ये, दुसऱ्या कशानेही सुरुवात होऊ शकत नाही. कारण अमंगलालाही मंगलत्व प्राप्त करण्याचं सामर्थ्य हे कशामध्ये आहे? भगवंताच्या नामामध्ये आहे.
मंगलमय नाम तुझे सतत राहू दे, मंगलमय नाम तुझे सतत राहू दे.
मंगलमय नाम तुझे सतत राहू दे, मंगलमय नाम तुझे सतत राहू दे.
श्री राम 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 श्री राम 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 श्री राम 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 श्री राम राम राम. मंगलमय नाम तुझे सतत राहू दे, मंगलमय नाम तुझे सतत राहू दे.
भगवंताचं जे नाम आहे मंगल, आणि भगवंताच्या नामकार्यामध्ये, भगवंताच्या परमार्थामध्ये तुम्ही जर सतत राहिलात ना तर तुम्ही काम किती मोठं करता हे महत्त्वाचं नाही, तुम्ही काम कोणाचं करता, तुम्ही सेवक कोणाचे आहात हे फार महत्त्वाचं आहे. भगवंताचं नाम, रामनामावरून मला आठवलं, ज्यावेळेस भगवंताने लंकेमध्ये जाण्याकरता रामनाम लिहायचं आणि सर्व वानरांनी पूल तयार करायला सुरुवात केली. उदाहरण फार छान आहे, नीट ऐका. बरीच लोक म्हणतात, महाराज आमच्याकडे पैसा नाही, सत्ता नाही, कसं आम्ही परमार्थ करायचा? परमार्थ करता फार लागत नाही. देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे, काही लागत नाही, फक्त अंतःकरण शुद्ध लागतं. पुलाचं काम सुरू होतं, बरेच मोठमोठी वानरं दगडं उचलायची, टाकायची, मोठी मोठी दगडं. आता ताकद त्यांच्यामध्ये जास्त, त्यांच्या पद्धतीनं काम करायचं. तिथं एक खारुताई होती, छोटीशी खारुताई होती. तिनं काय करायचं, त्या वाळूमध्ये जायची, लोळायची आणि ती त्या दगडावर जाऊन झटकायची. आता खरं सांगा, खारुताई केवढी, एवढी एवढी, तिच्या पाठीला वाळू किती लागत असेल, आणि तिनं जाऊन त्या पुलावर ती झटकायची. हे वानरांनी पाहिलं आणि वानरांना राग आला. म्हटले, अगं तुझा जीव केवढा, तू करायला काय लागली, तुझ्या हिशोबाने काहीतरी काम कर, बाजूला हो म्हटले, आमच्या पायाखाली आली तर यमसदनी जाशील, हो बाजूला, आणि तुझ्या एवढ्या एवढ्या मातीने काय होणार आहे. ऐका बरं का, हे उत्तर कोणाकरता आहे? एखादा सामान्य माणूस जर सप्ताहामध्ये मंडप झाडत असेल, मंडपातला कचरा उचलत असेल, सर्वसामान्य काम जरी करत असेल, बाकीच्या लोकांच्या दृष्टीने ते काम छोटं जरी वाटत असेल, तरी मी हे याकरता सांगतोय, जेव्हा ती मोठी मोठी वानरं त्या खारुताईला म्हणतात की अगं तुझ्या एवढ्या एवढ्या मातीने काय होणार आहे, हो बाजूला, आम्ही एवढी मोठी दगडं टाकतो आणि तू आपली माती झटकते. तेव्हा त्या खारुताईने दिलेले उत्तर आहे ते तुमच्या आमच्यासाठी खूप प्रेरणा देणार आहे. ती काय म्हणते माहिती आहे का? म्हणले, बाबा मला कळतं की माझ्या पाठीला वाळू किती लागत असेल आणि ती झटकल्याने एवढ्या मोठ्या पुलामध्ये काय भर पडणार आहे. भर नाही पडणार, पण उद्या येणाऱ्या काळामध्ये असा इतिहास लिहिला जाईल. ऐका, उद्या येणाऱ्या काळामध्ये असा इतिहास लिहिला जाईल की जगामध्ये एक असं धर्मयुद्ध झालं की एका बाजूला रावण होता, एका बाजूला राम होता, एका बाजूला धर्म होता, एका बाजूला अधर्म होता. तेव्हा एक यादी तयार होईल की धर्माच्या नावानं कोण कोण लढली आणि अधर्माच्या नावानं कोण कोण लढली. मी किती काम केलं हे महत्त्वाचं नाही, पण धर्माच्या यादीमध्ये माझं नाव असावं एवढं खूप झालं माझं, एवढं खूप झालं. तुमचं काम महत्त्वाचं नाही, तुम्ही काय देता समाजाला हे महत्वाचं आहे. विठाला,
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
जगामध्ये कोणत्याही कार्याची सुरुवात भगवंताच्या नामाशिवाय होऊ शकत नाही. आमच्या तुकोबरायचं फार छान अभंग, नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा,
नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा,
नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा,
नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा.
विश्वाची रूपा माय बापा, विश्वाची रूपा माय बापा, माय बापा, तुझे या सत्तेने तुझे गुण गातो,
तुझे असतेने तुझे गुण गातो.
विश्वाची रूपा
माय बाबा,
विश्वाची रूपा
माय बाबा,
तुझे
तुझे गुण गातो, तुझी असते
तुझे गुण
गातो.
तुझी या सत्तेने तुझे गुण गाऊ, तेने सुखी राहू सर्व काळ. अति छोट्यातली छोटी तुम्ही पूजा बघा, घरातली किती छोटी पूजा असू द्या. आपल्याकडे ते ब्राह्मण बुवा सांगतात गणपती ठेवा पूजेला, अग्रपूजेचा मान गणपती ठेवा. फोटो आणा, लोक म्हणतात फोटो नाही, मूर्ती आणा, मूर्ती नाही, सुपारीचा गणपती. नंतर ती सुपारी महाराज लोक फोडून खातात नंतर, पण गणपती लागतो बरं का, सुपारीचा का होईना करावा लागतो. माझे आजोबा जगन्नाथ महाराज पवार कीर्तनामध्ये गमतीनं फार छान म्हणायचे की आपण परमार्थाला इतकं खाली आणलं, सगळं नासलेलं कुजलेलं सडलेलं देवाच्या नावानं सोडून द्यायला लागलं, सगळं देवाच्या नावानं. ते दुकानामध्ये जर तुम्ही गेलात ना, एखादी पूजा असली, सगळी कुरतडलेली खराब झालेली पानं देवाकरता, खराब झालेला गुळ जो दारूलाही चालतो की नाही माहीत नाही, तो देवाला. त्याच्यापेक्षा सुपारी, तुम्ही जर दुकानदाराकडे गेला ना, ग्रामीण भागामध्ये दुकानदाराकडे जर गेला आणि त्याला म्हटलात सुपारी पाहिजे, तो काय म्हणतो, खायची का देवाची? आता हे काय बोलायची गरज आहे का? खायची का देवाची? तुम्ही जर म्हटले खायची, तो म्हणतो रुपयाच्या दोन, आणि देवाची रुपयाच्या दहा. कारण त्या सुपाऱ्याच तशा असतात, देवाकरता निर्माण झाल्या. मी तर म्हणतो त्या सुपाऱ्यांचा आंधळे महाराज अवतारही फक्त देवपूजे करताच, त्या दुसऱ्या काहीच कामाच्या नाही, तेवढ्याच कामाकरता ते जन्माला येतात. पण संतांनी सांगितलं की बाबा आपलं कसं आहे, एवढा एवढा गुळाचा खडा आणि काहीतरी थोडंसं देवाला ठेवायचं आणि संकल्प मात्र मालगडी एवढा करायचा. हे देव काही वेडा आहे का हो? येथे द्यावे तैसे घ्यावे, थोडे परी निरे व्हावे. थोडं असावं पण शुद्ध स्वरूपाचं असावं. विठाला.